solapur शहराला रात्रभर मुसळधार पावसाने झोडपलंय. विजांच्या प्रचंड कडकडाटासह शहरातल्या अनेक भागामध्ये रात्रभर तुफान पाऊस पडला. रात्री मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे शहरातल्या अनेक भागात नागरी वस्तीत पाणी शिरलं होतं. अक्कलकोट रोड, मल्लिकार्जुन नगर, जुना विडी घरकुल, मित्रनगर, शेळगी यासह अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस झालाय. लोकांच्या घरात दोन तीन फूट पाणी घुसलंय, त्यामुळे रात्रीत लोकांची तारांबळ उडाली. Dhule solapur महामार्गही पाण्याखाली गेलाय, त्यामुळे वाहन चालकांना अडचणीचा सामना करावा लागतोय.
अचानक रात्रीचा पाऊस आला आणि एकदम पाऊस आला आला ठीक आहे, आता नेहमीसारखं येत आहे वाटलं, पण एवढा येईल असं वाटलं नाही. आणि आला तरी पण पाणी असं कधी येत नव्हतं, पण आता ह्यावेळेस खूप आलं आणि आमचं खूप नुकसान झालं सर. आणि अचानक आला, कुठलं कुठलं सामान आम्ही कुठं कुठं ठेवणार उचलून? उच वस्तू ठेवायच्या ठेवायच्या म्हणजे पण किती ठेवायच्या ना उचलून? वर ठेवलं तरी पण सगळीकडे पाणी. शेवट आम्ही अक्षरशः रात्र अशी काढली सर. सगळं आम्ही सामान शेजाऱ्यांकडे इकडं तिकडे हे केलं, पण त्यांच्याकडं पण परिस्थिती तेच आहे.
मी असंच आता उठून बसलो होतो, पाणी ठेवणार, सामान ठेवणार तरी कुठं? आमचा अक्षरशः संसार असा वाऱ्याला लागल्यासारखं झालं. वा पाण्यावर तरंगत आहे. सगळ्या वस्तू डोळ्यासमोर आम्हाला दिसतेत, तरंगायला लागलेत, पण आता करणार काय आणि ठेवणार कुठं? काय काय ठेवणार आणि कुठं कुठं ठेवणार? आता Ra सकाळचे दहा झाले, आता आमचे मुलं पण गेले तसेच, घरचे पण गेले आमचे तसेच. आमचे गॅस वगैरे काहीच, प्यायचं पाणीसुद्धा आमचं शिल्लक राहिलं नाही, ते सुद्धा तरंगायला लागले, भांडे तरंगायला लागलेत, आमचं सगळं सामान तरंगतं आहे. आम्हाला आता मदतीची गरज आहे, कारण आम्ही अचानक असं काय करू शकणार?